टाळ मृदुंगाचा गजर, विठू नामाचा जयघोष आणि भगवी पताका खांद्यावर घेऊन सहकार आणि ज्ञानाच्या पंढरीत आज खऱ्या अर्थाने अवघा रंग एकची झाला. हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग असलेली दिंडी आणि रिंगण सोहळ्याचं हृदयस्पर्शी सोहळ्याने अध्यात्म आणि संस्कृतीचे शिस्तबद्ध असे दर्शन घडवले. निमित्त होते आषाढी एकादशीचे. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची ही संकल्पना घेऊन दिंडी आणि रिंगण सोहळ्याचे आयोजन केले होते. संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांच्या पुढाकाराने गावागावातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचा सहभाग असलेल्या दिंड्या आज सकाळीच सहकाराच्या भूमीत दाखल झाल्या. लोणी गावातील प्रमुख मार्गावर सुरू झालेल्या या दिंड्यांचा प्रवास ऊन पावसाची सर झेलत रिंगण सोहळ्याच्या मैदानाकडे विठू नामाचा जयघोष करत रवाना झाल्या. विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, शिक्षक यांनी परिधान केलेली वेशभूषा, हातामध्ये भगवे झेंडे आणि टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत या दिंडी सोहळ्यात सर्वजण रंगून गेल्याचे चित्र पाहायला मिळाले. रिंगण सोहळ्याच्या मैदानाकडे या सर्व दिंड्या रवाना होत असताना राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे, प्रवरा अभिमत विद्यापीठाच्या विश्वस्त सुवर्णा विखे, डॉक्टर सुजय विखे यांच्यासह सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि वारकरी संप्रदायातील सर्व प्रतिनिधी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. विठू नामाचा जयघोष करत वारकऱ्यांचा हा मेळा सैनिकी स्कूल समोरील प्रांगणात दाखल झाला. सर्वांच्या सहभागाने या मैदानावर रिंगण सोहळ्याच्या मैदानावर प्रति पंढरपूर अवतरले होते. भगव्या झेंड्याची पताका नाचवत घोड्यांचा सहभाग असलेला रिंगण सोहळा संपन्न होत असताना सर्वांना पंढरपूरच्या वारीमध्ये साकारले जाणारे रिंगणच अनुभवण्याची संधी आज मिळाली आहे.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा.
प्रतिनिधी Kailas Vikhe Patil, MY NEWS, Loni.